तर मित्रांनो बघा, कार्यक्रम झाला मस्तपैकी. गावठी पूनम लागली पापड वाढायला आणि इकडे पूजात आहे काय खायला लागले?
पापडच.
पापड. तुम्ही काय बिर्याणी खाणार आहे का मग?
पापड खाते की तुमच्या
श्रावण व्हेज.
व्हेज व्हेज आहे. मी आता पनीर बिनीर मागवलं या दणकून हाणायचं. मालकानं जेवण दिलंय, सुट्टी द्याई नाही. मालकानं जेवण दिलंय, पोट भरून हाणायचं. हो, सुट्टी द्यायची नाही. पूजात आहे,
हा.
भूक लागली का नाही?
लागली की भूक.
तुम्हाला पापड नाही मागवत?
कधी आमच्या आत्यांनी मला डबा दिला होता गाडीत, मी जेवली होती, मी जेवण केलं नव्हतं.
हा,
मटकी चपाती दिली, गाडीत बसून खाल्ली.
खाल्ली का?
हा.
तुम्ही बरं धोका दिला.
का?
ह्या गाड्यानं धोका दिला.
कशामुळे?
आमचं वांग्याचं कालवण राहिलंय.
काय दिला?
वांग्याचं घरी बगुल भरून कालवून राहिले या.
इतकं असंच करायचंय. पूनम ताई म्हणल्या मी पीठ मळायला घेतच होते.
टुकटुक माकाड, टुकटुक माकाड, टुकटुक माकाड.
हो निलेश दादा, निलेश दादा,
हो,
पूनम ताई म्हणल्या मी पीठ मळायला घेणार होते. तर
घेतलं होतं,
भाजी लय शिल्लक राहिली असेल बघ.
दाखवलं का?
भाजी का इतकी केली?
तुमच्यासाठी केलती.
तुम्ही येणार आहे म्हणून.
फ्रीजला ठेवा सकाळ.
आता जाऊस तर खराब होईल. आता फ्रीजला कोण ठेवायचं माझी भाजी?
बारकी पोर, मोठी पोरगी आहे की.
आजीनं ठेवले, आजी ठेवल.
काय रामट्या?
काचाचा ग्लास आहे
दमान दमान.
आत्यांनी ध्यान केलं वाटतं, मला खायला बोलवलं नाही म्हणत.
चौकात.
आग पाणी दे दिला.
कुणाला? तुम्हाला? अहो ती ग्लास काचाचा आहे, फोडल भीती वाटते मला.
आणटूला आणतो ना.
दुसरा मागवा आहे का बघ.
आणट्या फोडू नको.
तिथं पण तसंच केलं बाटलीला.
आ
तिथं पण तसंच बाटलीला केलं. बाटलीच तोंडाची काढलेलं, छोटे छोटे बिसलरी होते.
पूजात आहे काय मग?
काय नाही, कधी येते पनीरची भाजी?
कधी ते काय माहित आता. तुमच्या मालकांना ऑर्डर दिले म्हणल्यावर लवकरच येईल.
अगं बाई शांत बस ना ग.
आणट्या गप की आणट्या.
तर चाललंय ह्याच्यावर, काय म्हणते ह्याला, मसाला,
ट्रॅक्टरवर ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर मागवलाय.
कोथमीर, कांदा, शेव.
जा बाहेर, खायचं नाही म्हणलंय ना.
असलं ट्रॅक्टर मागवलाय.
टमाटो.
तिकडे लाट देऊ नको पिऊला.
मसाले पापड म्हणते त्याला, स्टार्टर पापड.
तू उठ, उभा राहा.
मालकामुळे भेटतं बाबा जेवायला हाटीला.
असल्या मोठ्या ते
कधी नाही असल्या हाटीला जेवलो कधी.
बाबा मी खुर्चीत असल्या बारक्या फायबरच्या खुर्ची असते का, त्या हाटीला जेवली. असं गादी सोफा शीटवर बसून जेवली कधीच नाही.
पूजा ताई काय सारखी जेवत असेल बारामतीत.
खरं काय नाही बाई, कधी तरच असतंय, ती पण नशिबाने मिळालं जेवायला.
<laughs>
नशीब तुमचं मोठं आहे की, तिथं नशीब मोठं बसलंय.
मग काय
नशीबवान गडी कसा आहे,
कसला नशीब, काय नशिबात माझ्यासारखं आहे.
धोका दिला वाग्या तो आज.
काय झालं
घरी तुम्हाला ना आला नाही.
वांग फिरी
धोका दिला, धोका दिला, एखाद्या पोरीने धोका दिला.
<laughs>
बस, तिला सारखंच पाणी द्यायला लागायला. खाली बस.
बघा संपत आलं की तुझा.
कधी यायचं?
येतोय येतोय.
हे धरा, गोष्ट नाही करत.
टाक.
तोंड बंद नाही ठेवायचं, चालू राहू दे.
असं असं बायकोचं प्रेम लागतं बघा. दिलं का नाही सांगा बरं?
तुमच्या बायकोने एकटीनं खाल्लं.
तुला लागा दिलं नाही लागा, मोकळाच ताट घेऊन बसलाय.
बायकोने संपवून टाकलं. होय पूजा ताई, संपवून टाकलं, दादाला दिलं नाही आमच्या.
दादा असलं नाहीत खात.
होय रे, स्कूटी लागलेली तर काहीतरी माहिती आहे.
नाही.
मला तसंच वाटलं.
नाही.
ते लकी ड्रॉला स्कूटी लागली.
आयला ते लकी ड्रॉ मध्ये स्कूटी लावलेला कडे लय हरकला.
काय झाला?
स्कूटी लागलेला.
लय खुश झाला.
सरगर आपल्या बाजूच होतं.
खुश झाला.
काहीतरी आणलंय हो कोणतर खायला तसं मागवलंय, ठसका उठायचं.
हा बाळा राहू दे, नको टेन्शन घेऊ, साफ करायचं कर देत ती.
पिवडीच काय झालंय पिवडीच?
टेबल साफ कर.
लगा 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 अवघड झालं, तोंड बंद पडलं लगा आता.
द्या ताट तेवढं आता.
ही गोष्ट आहे.
काय टाटर बराबर लावला ना
तोंड.
फर्स्ट जेवण टाटर संपलं का जेवण आलं पाहिलं होतं का नाही? आला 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 गडी ताट तर घेऊन आला.
आता मी धुवून टाकलं.
टाटर मध्ये डेकर दिली.
आता द्यायचं खायला, कशा स्वतः.
धुया ताट करते ती कोणाटा.
अहो, ती सर्विस असते, आल्याला राम राम घातला ना.
अहो, ती काय तर आणले तर ही झाले.
नमस्ते नमस्ते, राम राम घालतात. अहो, त्याला एवढी सर्विस असते, बंद करून सांगते ती.
आता एक ताट संपलं बघा, दुसरं ताट आलं. आता जेवण यायचं, ताट संपलं बघा. आता ताटवाला गडी आला बघा इकडून. आता मस्तपैकी बघा ताट घेऊन आता आता पनीर बिनीर वाढायचं दाबून, तेवढी आहे, ढिली पडायची नाही, खायचं दाबून. आणि त्या काय खायचं तुला?
त्या बिचारीने मला ताट पुसून बी खाऊ दिलं नाही, नेलं हातात.
एक दिवशी असंच झालं, आता पुढं आलो खात होतो, वेटर आला, सगळ्यांचं झालं, सगळ्यांचं उचललं, मी पाण्याचा असा गोट पिऊस तर खाली बघतो ताटच गायब.
अरे वा, पैसे द्यायचे तुला.
आला आला कांदा आला बाबा इकडून.
कांदा आणि लिंबू.
सलाड येते आता.
काय ते?
सलाड.
काय बी नाव ठेवले ते.
सलाड म्हणजे ते टमाटो, ककडी, गाजर ते कापून देते, त्याला सलाड म्हणतात.
एक सलाड काय?
तुम्हाला माहिती आहे का?
पाण्या बाटल्या तर कसल्या भारी आहेत.
फास्ट आहे.
सांगोल्यात आलोय, सांगोल्यात जेवाय. कुठं आलोय? सांगोल्यात.
काय नाव आहे? जयलिंग.
माहित नाही हॉटेलचं नाव.
I love सांगोला.
जयलिंग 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 काय तर हॉटेल आहे.
हा, I love सांगोला. आमचं सांगोल्या आमचं लय प्रेम आहे.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. पूजा, ती सांडल ग्लास होता. पाणी आहे का ते?
पाणीच नाही दिसतंय मोकळा
पाणी आहे वरती काच आहे.
लका आपण काय असेल वर दिसतो घेऊ का, वर बसलेलं दिसतो काचत उलट. लय भारी हॉटेल आहे, सुविधा या जबरदस्त आहे.
आपण नाही दिसत पलीकडे.
<laughs>
होय.
गुदी गुदी राम राम.
थांब जरा, गाय ओलीस ओलीस जरा कळ काढ जरा. गायला येऊ नकोस तसा सारखा.
त्यांच्या लक्षात आलंय मला सारखं.
सकाळ धरणं गायला आला यार, गंडावलंय वाघ्या तो. हा अजून पण गंडवायलाच बघायला लागला या. लगा येतंय का नाही? टाटर संपलाय पूजात आहे.
कांदा खावा थोडा.
हा, आता कांद्यावर भागावता का?
म्या ठरवलं तर तोंड बंद करायचं नाही, तर झालं शेवटी बंद, काय करायचं.
तर मित्रांनो, जेवण आले, जेवण करतोय, तुम्ही बी जेवण करून झोपा. सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.
असं बंद पण.